म्हटलेलं आहे, परंतु अजून नुसती घोषणा दोन हजार तेवीस ला होऊन सगळ्या याचा परिणाम राज्याला कोणताही मिळालेला नाही. सभापती महोदय, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू झाली, इलेक्शनच्या काळामध्ये सुरू झाली. पहिल्या दोन महिन्याचा आणि तीन महिन्याचा पगार मिळाला या मुलांना, आता पगार मिळालेला नाही. आणि सहा महिन्यानंतर यांनी करायचं काय हा एक प्रश्न आहे. सहा महिन्यासाठी दिलं या बेरोजगारांना, कोणाला चार हजार रुपये, कोणाला आठ हजार रुपये, कोणाला दहा हजार रुपये. याच्यात I T आयचे मुलं आहे, बाकी मुलं आहे. मी म्हणेल याच्यात बी एस सी ॲग्री झालेले मुलं असले पाहिजे, ॲग्री बी डिप्लोमा केलेले, जे कृषी क्षेत्रात डिप्लोमा केलेले मुलं असले पाहिजे. यांनी काय करायचं? फक्त I T I वाल्यांना करायचं हे, फक्त बाकीच्या टेक्निकल वाल्यांना करायचं? माझं आपल्या मार्फत या सरकारला विनंती राहील की बी एस सी ॲग्रिकल्चर करणाऱ्या आणि डिप्लोमा करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सुद्धा याच्यामध्ये सभापती महोदय सहभाग असण्याची आवश्यकता आहे. सभापती महोदय, या राज्याने लाडकी बहीण योजना केली. मी आता पुरवण्या पुरवण्यावर मी बोलणार आहे. एकवीसशे रुपये द्यायचं आश्वासन दिलेलं आहे, पण पुरवणीच्या माध्यमातून मला वाटत नाही की एकवीसशे रुपये दिले जातात जातील. परंतु जी गॅसची योजना, अन्नपूर्णा योजना जाहीर केलेली आहे, अजून या अन्नपूर्णा योजना मला वाटतं उज्ज्वला योजनेच्या धर्तीवर आहे. उज्ज्वला योजना बऱ्याच जणांनी बंद केलेली आहे. एकदाच गॅस सिलेंडर घेतलेला आहे, नंतर हे गॅस सिलेंडर घेतलं म्हणून याचा लाभ अतिशय कमी महिलांना मिळणार आहे. मी मागणी करेल की मागच्या काळात उज्ज्वला रजिस्ट्रेशन झाल्यानंतर कोणी सिलेंडर घेऊ घेतलं असावं किंवा नसावं, एकदा जरी घेतलं असेल तर या सगळ्या महिलांना या अन्नपूर्णा योजनामध्ये सभावे समावेश करण्याची आवश्यकता आहे. कारण मागच्या काळात केंद्राची उज्ज्वला योजना होती, बऱ्याच महिलांनी गॅस सिलेंडर घेतले, परंतु दुसरं, तिसरं, चौथं कनेक्शन कधी घेतलं नाही. परंतु या अन्नपूर्णामध्ये घेत असताना मला असं वाटतं उज्ज्वलामध्ये ज्याचं ज्याचं रजिस्ट्रेशन झालं त्यांना सरसगट.